19 जानेवारी या दिवशी परत दोन मराठी चित्रपट क्लॅशमध्ये जे आहेत ते रिलीज झालेले आहेत. पहिला म्हणजे की आईच्या गावात मराठीत बोल आणि दुसरा म्हणजे तो म्हणजे की आहे 7 2 75. तर असे दोन चित्रपट रिलीज झालेले आहेत. या चित्रपटाच्या कमाईच्या काही अपडेट आहेत, त्याच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर पहिला चित्रपट आहे बघा आईच्या गावात मराठीत बोल. तर आता नक्कीच हे पहिले सांगतो, आकडे एकदम ऑथेंटिक एकदम बरोबरच असतील असं काही नाही, कारण की मराठी चित्रपट जे आहेत याचे एकदम परफेक्ट कलेक्शन भेटणं थोडं अवघड असतं. जे माझ्या ट्रस्टेड साईट्स आहेत त्यावरतून मी तुम्हाला कमाई जे ते सांगत आहे. तर आता aaichya gaavat marathit bol हा चित्रपट जो आहे यामध्ये ओमी वैद्य आपल्याला लीड कास्टमध्ये दिसत आहे, त्यासोबत पार्थ भालेराव देखील आहेत. आता चित्रपटाचे बजेट जर सांगायला गेलं तर 3 कोटी रुपये या चित्रपटाचे बजेट आहे असं सांगण्यात येत आहे. 100 स्क्रीन्स या चित्रपटाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भेटलेले आहेत. तर कमाई जर सांगायला गेलं तर या चित्रपटाने खूपच भारी कमाई केलेली आहे मी असं म्हणेल. नक्कीच एकदम सुपर डुपर हिट हा चित्रपट ठरत आहे असं म्हणेल. परत एकदा मराठी प्रेक्षकांनी चांगला सपोर्ट मराठी चित्रपटाने दाखवलेला आहे. चित्रपटाचे मेकर्सही यशस्वी ठरलेले आहेत चित्रपटाचा क्लॅश करून, कारण की चित्रपटाने एवढी चांगली ओपनिंग देखील घेतलेली आहे. पहिल्या दिवशीची या चित्रपटाची कमाई झालेली आहे जवळपास 8 लाख रुपये आणि दुसऱ्या दिवशीची कमाई जर सांगायला गेलं तर ती गेलेली आहे जवळपास 10 लाख रुपयांच्या घरात. असे टोटल 2 दिवसाची कमाई 18 लाख रुपयांच्या घरात गेलेली आहे. 3 कोटी बजेट आहे आणि चित्रपटाची कमाई 18 लाखांच्या घरात गेलेली आहे. म्हणजे विचार करू शकता तुम्ही किती सुपर डुपर हिट हा चित्रपट ठरत आहे. आता दुसरा चित्रपट जर सांगायला गेलं तर तो आहे 7 2 75. 7 2 75 या चित्रपटाचे जर बजेट सांगायला गेलं तर ते कमीच आहे म्हणता येईल आपल्याला, कारण की 2 कोटी रुपये या चित्रपटाचे बजेट आहे. तर याही चित्रपटाला 100पेक्षा जास्त स्क्रीन्स भेटलेल्या आहेत. आता या चित्रपटाची जर कमाई सांगायला गेलं, या मूवीची कमाई जर सांगायला गेलं तर पहिल्या दिवशी या मूवीने जवळपास 10 लाखांची कमाई केली होती आणि दुसऱ्या दिवशी हीच कमाई जवळपास परत 10 लाख रुपयांवरतीच गेलेली आहे. नक्कीच aaichya gaavat marathit bol हा जो चित्रपट आहे त्यापेक्षा आणखी चांगला जास्त रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटला व 2 दिवसामध्ये या मूवीने 20 लाखांची कमाई केलेली आहे. तर यासारखे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.